अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
अरे या वाल्याचं करायचं काय?
अरे हे ठाण्याच्या आमदारकीचा राजीनामा घेतलाच पाहिजे.
घेतलाच पाहिजे, घेतलाच पाहिजे.
प्रत्येक माणसाने जर ती कहाणी बघितली आणि व्हिडिओ बघितला तर माणूस म्हणून त्याच्या डोळ्याला पाणी आल्याशिवाय राहिलंच ना. माणसाच्या डोळ्याला पाणी तर येतच येतं, पण दगडाने सुद्धा ती जर फिल्म बघितली, ती व्हिडिओ बघितला तर दगडाला सुद्धा ओलेपणा असा आलेला आहे. अशी एवढी क्रूर पद्धतीने हत्या आपल्या संतोष देशमुखाची केली आहे. त्याच्यामुळं वाल्मिक कराड आणि त्यांचे सह आरोपी यांना तुम्हाला फाशी देणं होत नसेल तर आमच्या हवाली करा. आम्ही त्याची बरोबर त्याच्या जशा पद्धतीने त्यांनी त्याला शिक्षा दिली तशा पद्धतीने आम्हाला शिक्षा दिल्याशी त्याला समाधान लाभणार नाही. एवढीच बोलून मी वाल्मिक कराडला आणि त्याच्या सहकार्याला फाशीची शिक्षा लवकरात लवकर झाली पाहिजे.
अरे या वाल्याचं करायचं काय?
आणि ह्या याबरोबरच धनंजय मुंडे यांनी ह्याचा आमदारकीचा सुद्धा राजीनामा घेतला पाहिजे शासनाने. ह्याचा आमदारकीचा आणि धनंजय मुंडेच्या जोरावरच हे कार्यक्रम झालेला आहे. त्याच्यामुळं मेन आरोपी वाल्मिक कराड याला सह आरोपी धनंजय मुंडेला करा, ही अशी आमची ह्या गावकऱ्यातर्फे मागणी आणि वडवणी तालुक्यातर्फे सुद्धा माझ्यातर्फे मागणी. आणि ह्याच्यातर्फे अशा ह्यामुळं ह्यांचा ह्या वाल्मिक कराड आणि ह्या आरोपीचा मी तीव्र शब्दात निषेध करतो.
अमर रहे, अमर रहे, संतोष अण्णा अमर रहे.